चला या पटपट लाईव्हला, मी तुम्हाला लाईव्हला दाखवते आमच्याकडच्या नदीचं पाणी केवढं वाढलेलं आहे. अं, बघूनच असं वाटतंय आम्हाला तर चक्कर येणार आहे, एवढं भयानक पाणी वाढलेलं आहे. या पटपट लाईव्हला.
पाणी आले.
हे बघा, हे लाईव्हला मी तुम्हाला दाखवत आहे. बघा आमच्या इकडे पाणी केवढं वाढलेलं आहे. अं, असं मला तर खाली बघायला पण होत नाहीये, एवढं भयानक पाणी वाढलेलं आहे. हे बघा. आणि अं, त्या साईडला मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा नदीचं पाणी, किती मोठी मोठी लाकडं वाहून आलेत बघा. हे बघा किती मोठी मोठी. नमस्कार महादेव दादा. हे बघा आमच्या नदीचं पाणी. मी कालच सांगत होते की आमच्याकडे भरपूर नदीला पाणी आलेलं आहे. पाऊस कंटिन्यू चालू आहे. अं, त्या साईडला बंधारा आहे आणि छोटा पूल होता तो पाण्याखाली गेलेला नाही. आता इकडे बघा हा पूल पण पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. जर असाच कंटिन्यू पाऊस राहिला तर नक्कीच प- पाण्याखाली जाणार आणि पुराचा धोका आमच्या गावांना पूर्णपणे वेधलेला आहे. बघा पाणी बघा, हे दिसतंय का तुम्हाला क्लिअरपणे? बघू शकता तुम्ही. हे बघा पाणी. आणि कृष्णा नदीचं पात्र खूप मोठं आहे, त्यामुळे बघा जर तुम्ही नदी बघत असाल अं, तर नक्कीच समजत असेल की हे ना केवढं मोठं पात्र आहे हे. आणि त्यात हे पाणी, ह्या पात्रात मला तर वाटतंय काय जरी पडलं तर राहण्याची शक्यता नाही. कृष्णामाई ही शांत वाहत असते, पण हे खवळलेलं पाणी बघून असं वाटतंय कृष्णामाई शांत वाहत नसते. हे बघा इकडच्या साईडला पण बघा, हे हे बघा बघा कृष्णा नदी, कृष्णा नदी आहे हे. आणि तिकडे जे तुम्हाला दिसतंय ना ते बेट आहे आणि बेटच्या दोन्ही बाजूनी पाणी असतं. हे बघा, हे बघा. पटपट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. हे कृष्णा नदीचं आमच्या पाणी. आणि आमचे साहेब हे बघा सगळीजण व्हिडिओ वगैरे करायला लागलेत, कारण भयानक पाणी वाढलेलं आहे. दोन दिवसातच एवढं पाणी वाढले बरं का नदीला. हे बघा, बघा पाणी. आणि पाण्याचा आवाज तुम्हाला ऐकू येत असेल, खळ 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 असा एकसारखा आवाज येत आहे पाण्याचा.
एकसारखं तुम्ही ऐकत असाल पाण्याचा आवाज. बघा, live la मी तुम्हाला दाखवत आहे नदीचं पाणी केवढं वाढलेलं आहे, भयानक वाढलेलं आहे आमच्याकडे नदीचं पाणी. हे छोटा पूल असतो, बंधारा असतो, तो बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे.
पाऊस येणार आहे.
आणि हे बघा तिकडच्या नदीचं आमचं पात्र जर बघशीला खूप मोठं आहे. या साईडनं तुम्हाला दिसत असेल आणि त्या साईडनं बघा, असं वाटतंय नदी नाही, एक प्रकारचा समुद्राचा आहे. बरोबर मी सेंटरला उभी आहे आणि हे पाणी बघा, पटपट पटपट पटपट. चला, खूप वेळ होते आता, पावसाचं पण वातावरण झालेलं आहे आणि प्रत्येक जण हे ना इथं पुलावर थांबून व्हिडिओ वगैरे बनवत आहेत, कारण पाणी तेवढं भयानक वाढलेलं आहे नदीचं. ओके, चला परत आणि भेटू आपण. हे व्हिडिओ नक्की तुमच्या जवळच्यांना शेअर करा. लाईव्हवर आला तर नक्की कमेंट वगैरे करून जावा आणि लाईक करायला विसरू नका. ह्या आमच्या गावाकडच्या कृष्णा नदीचं पाणी, कृष्णा नदी कायम शांत वाहत असते, पण इथं खवळलेलं पाणी बघून असं वाटतं की कृष्णा माई थंड किंवा शांत वाहत असेल का. नक्की शेअर करा, नक्की बघा. ओके, चला बाय बाय. परत एकदा आपण लाईव्ह वर आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आणि लाईक करून जावा, स्क्रीनला डबल टच केलं की लाईक डन होतं.